ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
अशा प्रकरणामध्ये जे अश्लील प्रकरणं आहेत, ज्याच्या संदर्भात महिलांचे संबंध आहेत, अशा संदर्भामध्ये देवेंद्रजी फडणवीस नक्की त्याच्याबाबत खोलात जाऊन चौकशी करतील असं एका बाजूला माझा विश्वास आहे. काय की महिलांचा विषय आहे, अश्लील विषय, अशा संदर्भात जेवढं खोदाल तेवढं याच्यामधून जास्तीत जास्त बाहेर निघू शकतं.
हं, हं, हं,
म्हणून माझी विनंती आहे देवेंद्रजींना की याचा तपासासाठी SIT स्थापन करावी, त्या माध्यमातून खोलवर जावं आणि हे सगळे पुरावे, त्याचा प्रफुल्ल लोढाच्या आधीच बोलणं, संभाषण, त्याच्याकडे काय पुरावे आहेत ते बघणं, तो म्हणतो माझ्याकडे पुरावे आहे असं त्यांना त्या म्हणतोच आहे तो त्याच्यामध्ये, आणि ते पुरावे त्याच्याकडनं घेणं, त्याच्याकडनं काढणं आणि त्या पुराव्यामध्ये कोण कोण आहे मला माहिती आहे, पण मी दाव्यानं सांगू शकत नाही, अशी स्थिती त्याच्यामध्ये आहे.
हं, हं. ओके. धागेदोरे वाटतं गिरीश महाजनपर्यंत पोहोचलेले असतील किंवा पोचू शकतात तपासामध्ये?
मी आज असं म्हणू शकत नाही, परंतु पोलिसांनी तपास करत असताना सर्व अँगलने तपास करावा अशी माझी रिक्वेस्ट आहे.
हं.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.